नमस्कार, आज आपण बनवूया कुनाफा पुडिंग. त्यासाठी पिस्ता पिस्ताची पेस्ट करायची आहे. थोडंसं दूध घालायचं आहे, मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पेस्ट तयार. एक पॅन ठेवू आपण, त्यात तूप घालायचं आहे. आता त्यात आपण शेवाय घालूयात. शेवाय चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, लाल अशा होऊस तर. आता त्याच्यात पिठी साखर घालायची आहे चार चमचे. आता ती पेस्ट घालायची आहे आपल्याला पिस्ताची. आता आपण परत एका पातेल्यामध्ये पाणी ठेवू. आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. डार्क असं चॉकलेट घेतलेलं आहे. चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. आता आपण एक ग्लास घेऊ, त्याच्यामध्ये आपण पिस्ता घालू खाली. आता ते चॉकलेट घालायचं आहे. चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण ते शेवाया जे परतून घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. आता परत चॉकलेट घालायचं आहे. परत ते शेवायचं मिश्रण घालायचं आहे. परत चॉकलेट घालायचं आहे. साईडनं असं डेकोरेशन करायचं आहे. अशा प्रकारे आपला कुनाफा पुडिंग तयार.